कोकणातल्या देवराईंचं महत्त्व काय आहे हे आपल्याला बरेच लोक व्हिडिओ करून सांगतात, पण आज आम्ही एका खास देवराईत आलो आहोत आणि ती देवराई आहे माळरानावर आणि देवाचं गोठणं सुडियेवाडी या सड्यावर आहे. आणि या सड्यावर असून सुद्धा, म्हणजे कातळावर असून सुद्धा, जांभा दगडाचं कातळ आहे, तरी सुद्धा तिथे देवराई कोणत्या प्रकारे वसली आहे हे आपण समोर पाहतात. या देवराईमध्ये एक जागृत देवस्थान हसळादेवी म्हणून आहे आणि ते मला वाटतं या देवाचं गोठणं येथीलच लोक नाही तर तालुक्यातील बरीचशी लोक या मंदिरात येतात. हे मंदिर आपण आता जाऊन पाहणार आहोत. देवराई म्हणजे काय, तर देवराई म्हणजे तिथे झाडांचं असलेलं पूर्णपणे राखून ठेवलेली झाडं, एक जंगल. आणि आपण म्हणतो कातळात पाणी नाही, तरी सुद्धा या जांभ्या दगडाच्या कातळावर ही वसलेली देवराई आपण आता पाहणार आहोत. आत्ता मी मंदिराच्या एकदम जवळ आलो आहे, परंतु मंदिर दिसत नाही आहे. घनदाट अशी ही देवराई आणि समोर दिसते ती देवराईमध्ये जाण्यासाठी पायवाट. आपल्याला या मंदिराकडे जाताना जवळजवळ या देवराईतूनच जावं लागतं. समोर दिसणारा हा एक चबुतरा आणि देवराईतील मोठमोठाली झाडं. या मंदिराला चारी बाजूनं दगडाची सुंदर अशी तटबंदी आहे आणि या तटबंदीमध्येच हे मंदिर सुरक्षित आहे. आपण पाहताय समोर विहीर आहे आणि विहीर ही या जांभ्या दगडामध्ये कोरलेली आहे. मुबलक असं या विहिरी पाणी कातळावर असून सुद्धा खूप असं पाणी आहे. आणि या मंदिराच्या समोर हे डौलाने उभे असलेले दोन दीपस्तंभ खूप शोभा वाढवत आहे. तटबंदीच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्या केल्या सुरुवातीलाच उजव्या बाजूला पाण्याची विहीर, बाजूला दोन दीपस्तंभ आणि दीपस्तंभाच्या बाजूला समोर मंदिर. मंदिरातील ही आई हसळादेवीची सुंदर आणि सुबक अशी पाषाण मूर्ती. हे मंदिर जरी जंगलात असलं, देवराईत असलं, लोकवस्तीपासून दूर असलं तरीसुद्धा सुबक आणि सुंदर असं आहे. आपण हे संपूर्ण मंदिर पाहू शकता. मंदिराच्या खिडक्यामधून सुद्धा आपल्याला चारी बाजूला देवराई दिसते. येथे आल्यानंतर असं समजलं की देवाचे गोठणे विभागातील जवळजवळ 5 ते 6 शाळांची येथे वनभोजन आहे आणि वनभोजन करण्यासाठी मुलं येथे आलेली आहेत.
आपण संपूर्ण मंदिर पाहिलं आहे. मंदिराच्या पाठीमागची ही देवराई. येथे सर्व शिक्षक आणि मुलं आलेली आहेत. शिक्षक झाडाच्या डहाळ्या तोडून पालापाचोळा दूर करतायत, जागा साफ करतायत, कारण देवराईमध्ये असलेली ही एक मोकळी जागा आणि या जागेवर मुलं आज निसर्गाच्या सानिध्यात बसून वनभोजन करणार आहेत. शिक्षक त्याच्यासाठी मेहनत घेत आहेत. सुरुवातीला मंदिरात आलो त्यावेळी हे सर्व शिक्षक लाकडं गोळा करत होते आणि आता झाडाच्या डहाळ्या तोडून जागा साफ करतायत. आपण ही देवराई पाहतात. आता येथे शिक्षकांच्या मदतीला मुलंसुद्धा साफसफाई करायला लागली आहेत. 7-8 वर्षापूर्वी पाहिलं तर प्रत्येक शाळेचा पट हा 50 ते 60पेक्षा जास्त होता. 7-8 वर्षात खरंच हा पट खालावला आहे. याचं कारण येथील सर्व चाकरमानी आपला परिवार घेऊन मुंबईकडे स्थलांतरित होत आहेत. ह्या देवराईमध्ये आपण पाहतात हसरादेवी मंदिर जे आहे त्याच्या पाठीमागे ही देवराई आहे आणि ह्या देवराईतली झाडं किती पुराणी आहेत, म्हणजे खूप जुनी झाडं आहेत आणि इथे सहसा कोणी जंगलतोड करत नाही, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारची झाडं पाहायला मिळत आहेत. मुलांना जेवण बनवून देण्यासाठी महिला पालकवर्ग आलेला आहे. मंदिराच्या प्रांगणामध्येच जेवणाचं काम चालू आहे. येथे खास चुलीवरचं जेवण बनणार आहे. मोठमोठ्या शहरामध्ये चुलीवरचं जेवण जेवायचं झालं तर महागड्या हॉटेलमध्ये जावं लागतं, पण कोकण मात्र वेगळं आहे. या देवराईमध्ये बऱ्याच काही चांगल्या गोष्टी पाहायला मिळाल्या. आपण समोर पाहत आहात हे खुरईचं झाड आहे आणि या झाडाला आलेली फुलं आणि या फुलाचा दरवळ सर्व देवराईमध्ये पसरलेला आहे. तसंच समोर आपण पाहत आहात हे पाण्याचा साठा आहे. मला वाटतं मंदिर बांधताना कदाचित येथून दगड काढले असतील किंवा खास गुरांना पाणी पिण्यासाठी हे खोदकाम झालेलं असेल. हा जानेवारी महिना आहे तरीसुद्धा येथे मुबलक पाणी आहे. या पाण्यालासुद्धा तटबंदी केलेली आहे जेणेकरून जनावरं आत पडू नयेत. पाण्यापर्यंत जाऊन येथे जनावरं पाणी पिऊ शकतात.
तसंच आणखी एक पाहायला मिळालं ते म्हणजे ही गांडूळ माती किंवा गांडूळ खत. या संपूर्ण देवराईच्या सभोवती अशा प्रकारची माती पाहायला मिळते, जी माती गांडूळ काढतात आणि ही माती खूप सुपीक असते. बरीच लोकं ही माती घेऊन आपल्या फुलझाडांसाठी घेऊन जातात किंवा शेतामध्ये पसरवण्यासाठी सुद्धा ही माती नेतात. या मातीला खूप महत्त्व आहे. हे पहा, छोटे छोटे डोंगरच जणू या गांडुळाने केलेले दिसत आहेत. तसंच आणखी एक आपण दृश्य पाहतो आहोत. आपण जी फुलं पाहतात ही अंजनीची फुलं आहेत. या देवराईमध्ये ही मुबलक फुलं आहेत आणि जसे काही गजरेच विणलेले असतात अशा प्रकारची फांद्यांना ही फुलं येतात. देवराईतील ही फुलं खरोखरच सर्वांना आकर्षित करतात. समोर दिसणाऱ्या विस्तीर्ण अशा पठारावर ही देवराई वसलेली आहे. मंदिरापर्यंत येण्यासाठी कच्चा रस्ता जरी असला तरीसुद्धा बरेचसे भाविक येथे येतात. खूप अशी गुरं या माळरानावर चाऱ्यासाठी आलेली असतात आणि या मंदिराच्या आवारात म्हणजे देवराईच्या इथे त्यांना पाण्याची व्यवस्था आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत गुरं या माळरानावर फिरत असतात. जवळजवळ 3 तास त्या वनराईत फिरून, देवराईत फिरून संपूर्ण ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या पाहिल्या, एक निसर्गाचा आस्वाद घेतला आणि शेवटी जे सर्व शिक्षक वनभोजन करण्यासाठी आले होते त्यांना एकत्रित घेऊन फोटो घेतला आणि निघालो. धन्यवाद.